हम सब लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे। गिरणी कामगार एकजुटीचा।
अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? बने साहेब आगे बढ़ो, बने साहेब आगे बढ़ो.
नमस्कार. सर्वप्रथम आपण आल्याबद्दल, कारण आमची मागणी पुढपर्यंत पोहोचत नाही. मी सौ अंजली अशोक कदम. माझे वडील विठोबा बाळाराम सावर्डेकर आणि ते गिरणी कामगार होते. मी त्यांची वारीस मुलगी आहे आणि आज एवढे अर्ध आयुष्य त्यांनी घालवलं, आज त्यांना न्याय मिळालेला नाहीये. आम्ही आज आणि आमच्या गिरणी कामगारांच्या नावाने जिथे जिथे प्रोजेक्ट होतात तिथे सर्व चौकशी झाली पाहिजे की इथे खरोखर हे गिरणी कामगार आहेत का, त्यांना देत आहेत का, हे याची चौकशी झाली पाहिजे. आणि आम्ही आज एवढे वर्ष, मुंबईची मी मुलगी आहे, आज आम्हाला मुंबईमध्ये जागा नाही आणि हे पण नको ते लोकांना जागा दिली जाते. आमच्यावर हा अन्याय नाही आहे का? मला हेच मोदीजी, मी तुम्हाला नम्र विनंती करते की आपण आमची मागणी, तुम्ही गिरणी कामगार यांना तर किती यांचा बॉम्बेमध्ये, मुंबईमध्ये किती सहभाग आहे हे तुम्हाला तर माहीत असेल. मग आपल्याला कळकळीची विनंती विनंती आता करतो, पण याच्यानंतर नाही करणार. तुम्ही ऐकलात तर नक्की तुमचं पाय धरू आम्ही, पण आमचं ऐकलं नाही तर आम्ही पुढपर्यंत येऊ. संघर्ष आमचा चालूच राहणार.
नमस्कार. फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब, ज्यावेळेला मतदानासाठी मतं मागायला येता, मराठी माणसं तुम्हाला दिसत नाहीत का मिल कामगार? तेव्हा कुठे काय झोपा काढता का तुम्ही? हा, आम्हाला मुंबईतच घर दिलं पाहिजे आणि नाही घेतलं तर आम्ही रस्त्यावर उतरू. आणि आता येता निवडणूक तुम्ही येऊ नका दरवाजावर मतं मागायला. जर तुम्ही मिल कामगाराला रूम दिले नाहीत तर परत दारावर यायचं नाही आणि कोण येईल त्याच्या बरोबर पूजा करू आम्ही, उत्तर पूजा चांगली.
माझं नाव प्रमोद विजय महाडिक. माझे वडील होते युनायटेड मिल नंबर 4 वर, 4 मध्ये कामाला. आम्हाला 45 वर्ष झाले, अजूनही घर मिळालं नाही. हे गव्हर्नमेंटला आम्ही आमचं घर घेऊनच राहणार. आम्हाला आमचं घर नको आहे, तर आमचं आम्हाला एक स्मारक हवं की आमचे पूर्वज जिथे वारले त्यांच्यासाठी एक न्याय हवा. हा 45 वर्ष या न्यायासाठी आम्ही झगडतोय. आम्ही हे घेऊनच राहणार. काही झालं, कोणी झालं, आम्हाला अडवू शकत नाही, कारण की आम्ही ठरवलं आता या मैदानात उतरणार. जर ते आमच्या पाठी उभे राहिले नाही तर आम्ही सुद्धा त्यांच्या पाठी उभे राहणार नाही. आणि हे सरकार सुद्धा आम्ही पाडण्याची आणि पुढे उभारण्याची आम्ही हिंमत ठेवतो. आणि इथून पुढे आम्ही आमचं जे घर आहे ते मिळवूनच ठेवणार आणि इथून पुढे हे सगळं काही आमच्या पदरात पाडूनच ठेवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी अनिता गंगाधर मोहिते. माझं नाव अनिता गंगाधर मोहिते. मिस्टर गोल्ड मोर मिल मध्ये कामाला होते.
ती कशासाठी तुम्हाला माहिती आहे? 1982 पासून जो मिल कामगार मुंबईमध्ये असून सुद्धा अजून त्याला न्याय नाही मिळाला आहे, त्याच्यासाठी ही एकजुटी आम्ही घेतलेली आहे. का न्याय हा आम्हाला मुंबईतच पाहिजे, आम्हाला शेलू वांगणी इथे घर नकोच आहे. मुंबईचा माणूस तिथे का त्या साईडला का जाणार? माझ्या वडिलांनी ते आयुष्य काढलं मुंबईमध्ये, आम्ही पण मुंबईमध्येच राहतो, पण आम्हाला मुंबईच्या बाहेर का टाकण्यात आले? मला फक्त एवढं सरकारला मागणी आहे, पुऱ्या महाराष्ट्रामध्ये म्हणा मुंबईमध्ये जो कोणी गिरणी कामगार असेल त्यांनी स्वतःहून पुढे यावं आणि सरकारला हाच प्रश्न विचारला पाहिजे की आम्ही मिल कामगारांनी त्यांना काही दुखावलं आहे का? त्याला ती लोक आम्हाला न्याय का देत नाही आहेत? अजूनपर्यंत आम्ही मिल कामगार रस्त्यावरती का आहे? त्याला मुंबईत का दिलं नाही?
सरकारचं म्हणणं असं आहे की आम्ही बांधून दिलेली गिरणी कामगारांच्यासाठी घरं आहेत, पनवेलमध्ये म्हणा किंवा त्याच्यासाठी काही नाही उपक्रम केलेले आहेत, तर आपलं काय मत आहे?
आमचं मत एवढंच आहे, शेलू वांगणीमध्ये आम्हाला पनवेल या साईडला घरं नको आहे. आम्हाला मिल मुंबईमध्ये होती त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला जागा द्या ना, घरं बांधून द्या ना, एवढीच आमची मागणी आहे सरकारकडे.
मुंबईच्या परेलमध्ये संयुक्त मराठी मुंबई संघ गिरणी कामगार यांच्या संदर्भात आज मोठी बैठक लावण्यात आली होती. ज्या गिरणी कामगारांनी मुंबईमध्ये आपलं पहिलं घर या ठिकाणी बांधण्यात आलं होतं, त्याच गिरणी कामगारांना आज सरकारने बेवारसपणाने फेकून दिलेलं आहे. आज आपल्यासोबत आहेत दादा, काय सांगाल की आज बैठक झाली, बैठकीमध्ये आपलं काय मत मांडण्यात आलं?
नमस्कार, मी रमाकांत बने, कार्याध्यक्ष, संयुक्त मराठी मुंबई संघ. आज संयुक्त मराठी मुंबई संघाची एक मासिक बैठक घेण्यात आली होती आणि त्या माध्यमातून गिरणी कामगारांचा जो काही प्रश्न आहे कशा पद्धतीनं सोडवला जाऊ शकतो याची पूर्णपणे मांडणी करण्यात आली. एकनाथराव शिंदे साहेब यांनी 10 जुलैच्या विधान भवनात झालेल्या बैठकीमध्ये स्पष्ट म्हटलं होतं की गिरणी कामगारांचं पुनर्वसन हे SRA असेल किंवा अन्य जे काही सरकारी योजना आहेत याच्यात जादा FSI देऊन त्यांच्यासाठी घरं बनवली जातील आणि त्या माध्यमातून गिरणी कामगारांचं पुनर्वसन केलं जाईल. आणि जी गिरणी कामगारांसाठी जी 2024मध्ये 15 मार्च 2024ला जो एक शासन निर्णय झाला होता त्याच्यामध्ये 17वा जे एक अट होती ती एक गिरणी कामगारांसाठी रद्द करण्याची मागणी वारंवार गिरणी कामगार संघटनांकडून करण्यात आली आणि त्या माध्यमातून ती अट हटवली जाईल अशा पद्धतीची आश्वासनं, पुन्हा वंचित लोकांचा आमचा एक मुद्दा असेल, अन्य जी जी काही मागण्या होत्या, संक्रमण शिबिर, ह्या सर्व मागण्या जवळपास सरकारने मान्य केल्या आणि तसा सुधारित GR आम्ही लवकरच काढू, 17वं कलम हटवून 17वी अट हटवून नवीन सुधारित GR लवकरच निघेल असं आश्वासन सरकारने दिलं होतं. परंतु त्यानंतर आज जवळपास 3 महिने होऊन सुद्धा कोणत्याही पद्धतीचं GR असेल किंवा कोणत्याही पद्धतीचे त्या मिटिंगचे साधे मिनिट्स इतिवृत्तही आमच्यापर्यंत पोहोचत नाही. नक्की शासन कुठेतरी गिरणी कामगारांची पुन्हा फसवणूक करण्याच्या तयारीत किंवा करतंय हे निश्चितपणाने आज आम्हाला म्हणावं लागेल. आणि त्यामुळे गिरणी कामगारांचा प्रश्न कसा सोडवला जाऊ शकतो, अन्य कोणते मार्ग आहेत का, यासाठी आज बैठकीत चर्चा झाली आणि त्या माध्यमातून सर्व गिरणी कामगारांच्या माध्यमातून एक गिरणी कामगारांसाठी स्वतंत्र बजेट स्वतंत्र एक हेड तयार करून, आर्थिक हेड तयार करून गिरणी कामगारांचा प्रश्न सोडवला जाऊ शकतो. ज्या पद्धतीनं शेलू वांगण्यासारख्या ठिकाणी 5,000 रुपयांचा आर्थिक बजेट राखीव ठेवण्यात आले गिरणी कामगारांसाठी, त्याच पद्धतीनं गिरणी कामगारांसाठी मुंबईमध्ये एक 60,000 करोडचं अंदाजित एक 60,000 करोडचं बजेट आर्थिक राखीव ठेवावं आणि त्या माध्यमातून गिरणी कामगारांचा प्रश्न कसा सोडवला जाऊ शकतो या विषयावर सविस्तर आज बैठकीत चर्चा झाली. त्यामध्ये एक पहिला प्रश्न असा होता की या आर्थिक बजेटमधून या आर्थिक 60,000 कोटीचे आर्थिक बजेट आहे, त्यामधून एक तर गिरणी कामगारांसाठी शासन जमीन खरेदी करू शकतं. दुसरा विषय असा होता की जर जमीन खरेदी करणं आणि तेथे घरं उपलब्ध करून देणं शासनाला शक्य नसेल तर दुसरा पर्याय असा आपण शासनासमोर ठेवलेला आहे की पात्र जे गिरणी कामगार आहेत त्यांची अंतिम यादी तयार करावी. आमचे वंचित कामगार असतील, अपात्र कामगार असतील, यांच्या सहित जी अंतिम यादी तयार होईल त्यांना एक सबसिडी स्वरूपात, अनुदान स्वरूपात समप्रमाणात ही जी काय रक्कम आहे ती समप्रमाणात सबसिडी म्हणून द्यावी. अन्यथा सरकारला जर हेही दोन्ही पर्याय मान्य नसतील, 10 जुलैचं आश्वासन सरकार पूर्ण करणार नसेल, ही दोन्ही मागणी जर सरकारला करणं शक्य नसेल तर मात्र निश्चितपणानं कामगारांच्या मनातली भावना म्हणून आज आम्ही मांडलेली आहे की गिरणी कामगारांना ही जी रक्कम आहे तिच्यात योग्य तो कायद्यात बदल करावा आणि गिरणी कामगारांना समप्रमाणात ही रक्कम आर्थिक मोबदला म्हणून देण्यात यावी. ही गिरणी कामगारांची मागणी मात्र सरकारपर्यंत आज आम्ही पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. बाकीचे आमचे अन्य प्रश्न आहेत, वंचितांचा मुद्दा असेल, संक्रमण शिबिरांचा मुद्दा असेल, असे अनेक प्रश्न आहेत. परंतु माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या शिष्टमंडळ उदय सामंत आणि प्रसाद लाड हे आम्हाला त्यावेळी आंदोलनात भेटायला होते आणि त्यांनीच आम्हाला आश्वासन दिलं होतं की नक्कीच तुमचा प्रश्न सोडवला जाईल. त्या माध्यमातून बैठकी झाली, परंतु आजपर्यंत या सरकारने असेल कोणत्याही प्रकारे गिरणी कामगारांचा प्रश्न सोडवण्याचं किंवा तो प्रश्न पुढे नेण्याचं काम केलंय असं सध्या तरी दिसत नाही. त्यामुळे एकनाथराव शिंदे साहेबांना आम्ही या माध्यमातून एक विनंती करू, तुम्ही दिलेला एक शब्द आहे, नक्कीच तुम्ही नेहमी बाळासाहेबांचं स्वप्न बाळासाहेबांचं स्वप्न म्हणता, तर बाळासाहेबांचं हेही स्वप्न होतं की गिरणी कामगाराला, माझ्या गिरणी कामगाराला, मुंबई घडवणाऱ्याला, ज्या हाताने ही मुंबई उभी केली त्या गिरणी कामगाराला मुंबईमध्ये घर द्यावं, ही बाळासाहेबांची इच्छा होती. खऱ्या अर्थानं तुम्ही जर आज बाळासाहेबांचं नाव घेत असाल आणि बाळासाहेबांचे अनुयायी, बाळासाहेबांचे विचार पुढे नेणारे समजत असाल तर नक्कीच गिरणी कामगारांचा विचार हा तुमच्याकडून तरी आम्ही अपेक्षा ठेवतो आणि तो तुम्ही पूर्ण कराल अशी आम्हाला एक अपेक्षा आहे.
मोठमोठ्या इमारती तयार होत आहेत, मोठमोठे बिल्डर या ठिकाणी मुंबईमध्ये आलेले आहेत, परंतु येत्या निवडणुकी काळामध्ये गिरणी कामगार त्यांना मतदान करणार नाही अशी अपेक्षा आहे का?
खरं तर गिरणी कामगार हा कोणता राजकीय विषय नाही. गिरणी कामगार हा एक पारंपरिक म्हटलं तरी हरकत नाही, सांस्कृतिक म्हटलं तरी हरकत नाही, एक संघर्षाचा लढा आहे. लक्षात घेण्यामुळे गिरणी कामगार आणि राजकारण ह्या दोन गोष्टी कधीच एकत्र होऊ शकत नाही. परंतु जर तशी वेळ आली तर नक्कीच माझा जो गिरणी कामगार आहे तो नक्कीच निवडणुकीच्या दरम्यान त्याला जो पटेल तो नक्कीच त्या पद्धतीचा विचार करायला हरकत नाही किंवा करेलही. त्यामुळे सरकारने असेल किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अन्य जे पक्ष आहेत सत्तेमध्ये, त्याने तो विचार करावा की गिरणी कामगार कोणत्या पद्धतीचा विचार करेल. आपण गिरणी कामगाराला काय दिलंय, नक्कीच पेरेल ते उगवणार आहे. तुम्ही जे गिरणी कामगाराला दिलंय ते गिरणी कामगार तुम्हाला रिटर्न देईल, त्याबद्दल वाद नाही. त्यामुळे राजकीय भूमिका सध्या तरी या मंचावरून आम्ही गिरणी कामगारांची म्हणून मांडू इच्छित नाही आणि ती मांडणारही नाही. गिरणी कामगार आपापली भूमिका नक्कीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये स्वतः ठरवेल.
6 पासून काम करत असतो, किशोर देशपांड्यापासून. किशोर देशपांड्यापासून आम्हाला ती कामगार ही कशी कामगारांचे मिलचे प्रश्न कसे सोडवायचे, मिलचे पेपर कसे काढायचे, सगळं त्यांनी शिकवलं. पण काय गोष्टी त्या तब्येतीनुसार ते देवाकडे निघून गेले अध्यात्मात जावं. तरीसुद्धा आत्ता या स्थितीत मिल कामगारांसाठी या सरकारने कुठेतरी कामगारांना दाखवायचं आश्वासन करते आणि निवडणुका आल्या का त्यांना फक्त दिसते. बाकी म्हणजे आता ती बहिणीची काय योजना, ती 1500 रुपये, लाडकी बहीण योजना 1500 रुपये, 2100 रुपये, आणि आता परत पुन्हा काहीतरी परत येत आहेत व्हॉट्सअपला की 1500 रुपये चालू होणार आहेत परत लाडक्या बहिणीसाठी. या आता निवडणुका जवळ आल्या का फक्त त्यांना कामगार दिसत आहेत, बाकी कामगार त्यांना दिसत नाही. ही सरकारची भूमिका ही चुकीची आहे. कामगार हा महाराष्ट्रातला आहे, महाराष्ट्रातला कामगार मराठी माणूस जर गुजरातला जाऊन मागायचं, पंतप्रधान जाऊन मागायचं गेलं आम्हाला तिकडे जागा द्या, ते शक्य आहे का? मग तुम्ही महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार तुमचं एकच असून सुद्धा तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकांना महाराष्ट्रात का जागा देत नाही, हे आम्हाला ठामपणे त्यांना विचारायचं आहे. ही वेळ पडल्यास इथून मिल कामगार मुंबईवरून दिल्लीपर्यंत यायची तयारी आहे, पण हे सगळं तुम्ही लोकांना द्यायचं सोडून घ्यायचं तुमचं पावलं चाललेत सगळे, हे चुकीचं आहे. कामगारांना पहिलं द्या, त्यांच्याकडून घ्यायचं, ओढून घ्यायचं, त्यांना टॅक्स लावायचे, त्यांना जकात लावायची, कुठे काय करायचं हे तुमच्याकडून नेहमी चालत असतं. कामगार द्यायचे झालं तुमचे हात आकडतात, हे चुकीचं आहे. 43 वर्षामध्ये हे सर्व तुम्ही हेच घडवत आलात आणि आता हे 10-12 वर्ष सरकार चालवते, फक्त आश्वासन देते. हे आम्हाला आश्वासन नको आहे. तुमच्या खुर्च्या टिकवायच्या असतील तर तुम्ही पहिले कामगारांचे प्रश्न सोडवा. मिल कामगारांचा प्रश्न पहिला सोडवला पाहिजे. आज 42 वर्ष आज कामगार इथे लढतोय, झगडतोय. मी स्वतः मिल कामगार आहे. त्यावेळी आम्ही जे काय काम करत आतापर्यंत, आता तर तुम्ही नुसते पाठीपुस्तकं फिरवतात तशी फिरवायला लागला, हे चुकीचं आहे. हे कामगारांचा पहिला तुम्ही मुंबईत घर द्या. शैलू मागणीसाठी सारख्या ठिकाणी ठाण्यात देणार, ठाण्यात किती मोठं एवढं आहे, हवाढवे पडलेला आहे. आम्हाला मुंबईत सिटीमध्ये घर पाहिजे आणि ते आम्हाला मिळवलाच पाहिजे आणि मिळवून तुमच्याकडून घेणार.